अरे हे काय, कुकर डायरेक्ट रेसिपीज चालू झाली. अरे हे काय, छोले आणि बटाटे. छोल्याची तर भाजी दाखवली होती, पण छोले आणि बटाटे हे काय रगडा पॅटीस करण्याचा विचार आहे की काय? थंबनेल एक दाखवलं आणि दाखवतात एक. चला, छोले आणि बटाटे एकसोबत टाकले म्हणजे रगडाच असेल. नमस्कार, welcome to Priti Special Kitchen. आपण रगडा वगैरे काय नाही करणार आहे, तर आपण अगदी नवीन पद्धतीची छोलेची भाजी करणार आहे, जी अगदी पंजाब स्पेशल आहे, म्हणजेच आपला Chikkar Chole. So let's start Chikkar Chole करायला. हो, नवीनच रेसिपी आहे, पण खूप डिलिशियस आणि चमचमीत होते. अगदी आपण जेव्हा छोल्याचं कालवण किंवा छोले मसाला करतो तेव्हा छोले एकीकडे आणि रस्सा एकीकडे होतो, अगदीच पातळ आणि अगदीच खूप वॉटरी होतात, तर ते नाही होणार. असे अगर तुम्ही छोले केले, चिकार छोले, तर अगदीच आउटस्टँडिंग होतात आणि प्रत्येक टाईम तुम्ही हीच डिमांड करताल. अगदी तुमचे घरचे असो किंवा तुमचे प्रियजन असो किंवा तुम्ही सुद्धा, अशीच तुम्हालाही आवडेल बनवायला से Chikkar Chole. So let's start. चमचमीत अगदी मोठ्या मोठ्या हॉटेलमध्ये, रेस्टॉरंटमध्ये जे भेटतं ना, उत्तम दर्जाचं आणि उत्तम चवीचं आपण करणार आहोत. अगदी घरच्या घरी कमी वेळेमध्ये आणि सुपर डिलिशियस असं होणार आहे आपले Chikkar Chole. So let's start the new recipe of Chikkar Chole. बऱ्याचशा जणांना पंजाबी असतील त्यांना माहीतच असेल, बट जे नॉन पंजाबी आहे, नॉर्थ इंडियन नाही आहे, त्यांना आपल्या मराठवाड्यांमध्ये ही रेसिपी नवीनच आहे. त्याला तुम्ही कशासोबत एन्जॉय करू शकता? ऑब्वियसली मस्तपैकी जिरा राईस करायचा ह्याच्यासोबत आणि आपले छोले मसाला नाही म्हणणार आपण याला, Chikkar Chole is ready. So काय ह्याच्यात ट्विस्ट आणि खूप इझी आहे, झंझट अजिबात नाही, खूप बेसिक मसाले आहेत. तर चला बघूया, कृतीला स्टार्ट करूया. एक मोठ्या आकाराचा बारीक चिरलेला कांदा घ्यायचा आहे आणि 2 ते 3 हिरव्या मिरच्या, तिखट तुमच्या आवडीनुसार. लवंगी मिरच्या आहे त्यामुळे मी 2 घेतलेल्या आहेत बारीक चिरून. 2 इंच आलं किसून घेतलेलं आहे. ह्याच्यात गार्लिकचा उपयोग अजिबात नाही करायचा, तर नुसतं आलं आणि मिरच्या घेतल्या आहेत. सुके मसाल्यांमध्ये इथं चिकन मसाला घेतलेला आहे, छोले मसाला घेतलेला आहे, गरम मसाला घेतलेला आहे, चाट मसाला घेतलेला आहे, धने जिरे पावडर आणि लाल तिखट आणि हळद घेतलेली आहे. इतकेच बेसिक मसाले आहेत. ह्याच्यातून एखादा मसाला नसेल म्हणजे गरम मसाला किंवा चाट मसालासुद्धा तुम्ही स्किप करू शकता. इथं घेतलेले आहेत मी 4 ते 5 हिरव्या मिरच्या अशा उभ्या चिरून घ्यायच्या आहेत आणि 2 इंच आलंसुद्धा उभं चिरून घ्यायचं आहे, सोलून उभं चिरून घ्यायचं, ते लागणार आहे तडक्यासाठी. आता बघूया परफेक्ट अशी कृती. तर गॅसवरती कुकरचा बॉटम ठेवलेला आहे, म्हणजे कुकरचं भांडं त्याच्यात टाकले भिजवलेले छोले. छोले किती असतील तर 2 वाटी छोले आहेत, मोठे 2 वाटी. त्याच्यासाठी 2 मोठ्या आकाराचे असे मी बटाटे जे आहेत ते चीर मारून असे शिजायला टाकलेले आहेत. किंवा तुमचा अगदी एक मोठा बटाटा असेल तर तोसुद्धा 2 विभागण्या करून ठेवू शकता.
तर बटाटे शिजायला ठेवलेत, त्याच्यात टाकलं मग मीठ चवीपुरतं, कारण की छोले अगदी फिक्के लागायला नको. बटाटे सोलून स्वच्छ धुवून चिरून त्याला टाकलं तरी चालेल, म्हणजे अगदी बारीक फोडी करून एनी how ते आपल्याला स्मॅश करायचे आहेत, पण मी असे मोठे पीस करून ठेवले. तर 5 ते 6 शिट्ट्या काढून घ्यायच्या. 5 ते 6 शिट्ट्या झाल्या, कुकर आपला अगदी पूर्ण थंड होऊ द्यायचं. रिलीज शिट्टी निघाली की आत्ता आपण काय करणार आहोत ते दाखवते मी तुम्हाला. तर सगळ्यात प्रथम काय करायचं, असं एक पातेलं किंवा भांडं घ्यायचं किंवा मग तुम्ही डायरेक्ट मिक्सरचं भांडंही घेऊ शकता, ब्लेंडर. बटाटे जे आहेत ते बॉईल केले, ते काढून घेतले आणि अगदी 3 ते 4 चमचे असे छोले जे आहेत ना बॉईल ते काढले. हे बघा, 3, 4 ते 5 चमचे मी घेते. तुम्हाला असे दाखवते बघा, बोट चेपेल असे जे आहे ते छोले छान असे सॉफ्ट स्मॅश झालेले आहेत, म्हणजे बॉईल झालेले आहेत, जे स्मॅश होतात, बोट चेपे झालेले आहेत. तर 4 चमचे आपण छोले काढले आणि बटाटे जे बॉईल केले तितके, 1 किंवा 2, मी एक मोठा घेतलेला, त्याचे 2 फोडी केल्या. अर्धी वाटी किंवा अर्धा कप दही घ्यायचं, फ्रेश दही घ्या आणि हँड ब्लेंडरच्या मदतीने मी इथं करते, तुम्ही मिक्सरच्या भांड्यातही डायरेक्ट करू शकता. बस याला छानपैकी एकजीव करायचं. बटाटे शिजवलेले, शिजवलेले छोले आणि दही एक ब्लेंड करायचं, एक जीव करायचं, छानपैकी याला वाटून घ्यायचं, एक जीव होऊ द्यायचं. छोले, बटाटे आणि दही हे मेन भाग आहे, तर ही स्किप नका करू. दही मस्ट आहे ह्याच्यात. ह्याच्या तुम्ही दह्याला रिप्लेस नाही करू शकत कोणत्याही आंबट जिन्नसोबत, म्हणजे चिंच किंवा लिंबूसोबत तुम्ही रिप्लेस नाही करू शकत किंवा टमॅटोसुद्धा नका टाकू ह्याच्यात. ओन्ली दही तर गरजेचं आहे. तर अर्धी वाटी दही लागेल, जसं मी तुम्हाला दाखवला रेशो, मी अर्ध्या कपच्या अनुसार घेतला, मेजरिंग कप जो असतो तो. तर तुम्ही कोणती घरातली वाटी घेतली त्यानुसारसुद्धा घेऊ शकता. तर छोले म्हणताल तर अगदी 4 चमचे म्हणजे अर्धाच कप ना छोले आणि अर्धा कप दही. सिमिलर छोले जितके तुम्ही घेतात तितकेच दहीसुद्धा घ्यायचं आहे. दही शक्यतो फ्रेश दही घ्या आणि असं ब्लेंड करून घ्यायचं आहे. हँड ब्लेंडरचा हा एक फायदा होतो, हवं त्या भांड्यात तुम्ही असं हँड ब्लेंड करू शकता. मिक्सरचं भांडं वगैरे तुम्हाला म्हणजे खराब करायची गरज नाही किंवा अगदी मिक्सरकडे जायची गरज नाही. तर हे बघा, असं स्मूथ असं एक जीव सगळं मिश्रण मी करून घेतलेले, छोले, बटाटे बॉईल आणि दहीसुद्धा. आता देऊ बेसिक तडका. त्याचं मोठा कढई किंवा मोठं असं पातेलं ठेवायचं भांडं किंवा कुकरचंही भांडं घेतलं तरीही चालून जाईल, पण आता त्याच्यात छोले होते त्यामुळे म्हटलं चला असं मोठे पसरट कढई ठेवूया. तर तुमच्याकडे जे भांडे अवेलेबल असेल ते घेऊ शकता. तेल किंवा तूप टाकू शकता. मी इथं स्टार्टिंगला आता मी तूप टाकलेलं आहे 2 चमचे. तूप छान गरम झालं की टाकले जिरे. जिरे छान फुलून आले की टाकले हिरवी मिरची आणि आलं. ह्याच्यात लसणाचा अजिबात वापर करायचा नाही. काही रेसिपीज असतात ज्यात लसूण छान नाही लागत, तर हीच एक काय रेसिपी ज्यात लसूण छान नाही लागत. <laughs> सो आलं आणि मिरच्या जसं तडतडलं की आपण टाकला बारीक चिरलेला कांदा. कांदा याच्यात लांब लांब नाही कापायचा, बारीकच चिरायचा आहे. हवा तर तुम्ही चॉपरमध्ये सुद्धा कापू शकता, मी हाताने कापलेला आहे.
छानपैकी असं गोल्डन ब्राऊन करायचा कांदा आपल्याला. गॅसची फ्लेम म्हणाल तर अगदीच फुल किंवा अगदीच स्लो नाही आहे, मीडियम फ्लेमवरती आहे. छानपैकी ब्राऊन होऊ द्यायचा. ह्याच्यामध्ये घाई गडबड नाही करायची, खूप बेसिक फोडणी आहे. जसं मी म्हटलं तुम्हाला की इथं मी चिकन मसाला आणि छोले मसाला वापरला आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही अगदीच चिकन मसाला व्हेजिटेरियनच असतो, तो नॉनव्हेज काही नसतो. जस्ट एक कॉम्बिनेशन वेगळं वेगळं असतं, जसं मी पूर्वीही सांगितलेलं आहे. त्याच्यावरती ग्रीन मार्क असतो, तो पूर्णपणे शाकाहारीच असतो, बट कॉम्बिनेशन वेगळे वेगळे असतात. जसं पावभाजी मसाल्याचं फ्लेवर वेगळा असतो, सांबार मसाल्याचा फ्लेवर वेगळा असतो, मटन मसाल्याचा फ्लेवर वेगळा असतो, तसं चिकन मसाल्याचाही वेगळा असतो. तर मला हा फ्लेवर आवडतो आणि ह्या रेसिपीसाठी हाच फ्लेवर छान लागतो. माइल्ड असा गरम मसाल्याचा फ्लेवर असतो ना चिकन मसाल्यामध्ये, त्यामुळे तो चिकन मसाला, छोले मसाला सम प्रमाणात घ्यायचा, म्हणजे एक चमच्याने ठरवून घ्या. ज्या चमच्याने तुम्ही छोले मसाला घेताल त्या चमच्याने आपला चिकन मसाला घ्यायचा आहे, त्या चमच्याने आपला गरम मसाला किंवा आणि चाट मसाला त्या चमच्याने अर्धा चमचा घ्यायचा आहे तुम्हाला. आणि धने जिरे पावडरसुद्धा अर्धा चमचा घ्यायचे आहे. लाल तिखट घ्यायचे सुद्धा अर्धा चमचा मोठा, म्हणजे जे मी चमच्याचं प्रमाण सांगते ना, तर मी पोहे खायचा जो चमचा असतो आपला रेग्युलर टेबलस्पून तो घेतला, अगदीच मोठा आणि अगदी छोटा नाही, मध्यम. तर चला आता छानपैकी कांदा जो आहे तो ब्राऊन झाला. आलंसुद्धा इथं आपण परततो ना तर खूप छान असं सुवास येतो आल्याचा, म्हणजेच जिंजर जे मी म्हणते. तर छान असं आलं आपण सहसा खूप कमी वापरतो, पण ही जी रेसिपी थंड असं वातावरण असेल ना, आता जसं ढगाळ वातावरण आहे, भरपूर पाऊस पडतो आहे मुंबईला, तर तुम्ही आता मी मुंबईत राहते तर त्या ठिकाणी आता भरपूर पाऊस आहे, तर तुमच्याकडे थोडं नरम गरम थंड वातावरण असेल, तर कोझी कोझी वातावरण असेल तर नक्कीच अशा प्रकारे छान गरमागरम छोले मसाला म्हणजे चिक्कार छोले आणि जिरा राईस नक्कीच करून बघा, खूप आवडेल. आणि असं जसं मी म्हटलं की आपण पूर्वी काय करायचो की छोले मसाला म्हणजे कालवण एकीकडे, रस्सा एकीकडे आणि छोले एकीकडे, अगदी पातळ रस्सा असं होतो, तर तसं अजिबात नाही होणार. खूप टेस्टी आणि डिलिशियस होतं. मोठ्या मोठ्या रेस्टॉरंटमध्ये, हॉटेललाही मागे ठेवायला, असं घरच्या घरी आपण बनवू शकतो. आता छान कांदा असं लालसर होऊ द्यायचा आणि मग त्याच्यात हे दही, छोले आणि बटाट्याचं मिश्रण टाकायचं आणि आता मस्तपैकी याला परतून घ्यायचं. परतून परतून छान याचं तेल रिलीज होऊ द्यायचं दह्याचं. आणि सोबतच ह्याच्यात मी मसालेसुद्धा टाकते एक सोबतच. आणि छान आहे बघा, असं मी छान असं स्टर करून घेते, छान फेटून घ्यायचं याला, छान मिक्स करून घ्यायचं आणि छान याला आता शिजू देणार आहे आपण मी. ह्या रेसिपीला बेसिकली थोडंसं टाईम टेकिंग आहे, I know, but simple आहे आणि टेस्टी डिलिशियस होते. तर जर तुम्ही एकदा कराल ना तर असं कंटाळा येत नाही या रेसिपी करायला. म्हणजे अगदी जास्त वाटण घाटण काही नाही, जस्ट इतकंच की टमाटे आणि सॉरी टमाटे म्हणते, बटाटा आणि जे छोले ते स्मॅश करायलाच एक आहे कुटाणा, बाकी वाटण घाटण ह्याच्यात काहीच नाही तुम्ही बघितलं.
तरीसुद्धा ही जी रेसिपी ती खूप छान डिलिशियस होते. अगदी 2 मिनटं ह्याला छान तेल सुटेपर्यंत ह्याला फ्राय होऊ दिलं मसाला टाकून दह्याला आणि मग टाकले आपले बॉईल केलेले छोले. इतकंच आहे रेसिपी. अजून एक छोटासा तडका आपण लास्टमध्ये देणार आहोत. तर हे बघा, असं छानपैकी ह्याला शिजून घ्यायचं. अजिबात हे करपत नाही, लागत नाही, काय नाही. असं तुम्ही जड बुडाचं भांडं नाही असेल, अगदी साधी नॉर्मल कढई घेतली घरातली तरी चालून जाईल. असं काय नाही की याला जड बुडाचंच भांडं पाहिजे आणि याला खूप वेळ शिजवायला पाहिजे, काहीच नाही. जस्ट छोले बॉईल पाहिजे आणि थोडासा वेळ पाहिजे. सो बस हे बघा. आणि ही रेसिपी ना तुम्ही जिरा राईससोबतच नाही, आता मी इथं जे भांड्यामध्ये पाणी होतं ना दह्याच्या मिश्रणामध्ये, ते सुद्धा थोडंसं वॉश करून घेतलं आणि ॲड केलं. आता ह्याच्यात पाणी ॲड करताना गरम पाणी ॲड करा, ओके. म्हणजे तवंग आपला खूप छान राहील. असं झाकण ठेवलं आणि परत ह्याला छान वाफ लागायला एक 10 मिनटं मोजून 10 मिनटं आपण याला ठेवूया. 10पेक्षा कमी ठेवलं तरी चालेल. मी 7-8 मिनटं ठेवलं आणि लगेच 7-8 मिनटानंतर बघते तर मस्त तवंग आलेलं आहे, मस्त शिजलेले आपले छोले, म्हणजे काय म्हणतो आपण त्याला, चिक्कार छोले. फर्स्ट टाईम करते रेसिपी, त्यामुळे म्हणजे केलेली आहे पण पटकन असं नाव नाहीत ना. तर तुम्ही सुद्धा करा, असं मस्त माउथ वॉटरिंग आहे, म्हणजे अगदीच तोंडाला पाणी आलं असं मस्तपैकी. रेसिपी मी बरेच आधी केलेली, पण ही जी रेसिपी आहे ती अगदीच पेंडिंग होती. ह्याला व्हॉइस ओव्हर केला नव्हता मी, त्यामुळे मग व्हॉइस ओव्हर करतानासुद्धा माझ्या अगदी तोंडाला पाणी येतं. सो नक्की आहे बघा, आता मी कोथिंबीर ह्याच्यात ॲड केली. कोथिंबीर हवी तशी कमी जास्त तुम्ही ॲड करू शकता. मला आवडते होती घरात भरपूर, त्यामुळे जास्त ॲड केली. काहीच फरक नाही पडत चवीला, पण खूप छान लागतात हे चिकार छोले. सो नक्की ट्राय करा ह्या पद्धतीचे छोले. आणि घरी काही म्हणजे फेस्टिवल आहे, कोणी गेस्ट येणार आहे तर नक्कीच ट्राय करा. अगदीच छान आणि झटपट आणि चटपटीत झणझणीत असे मस्तपैकी हॉटेललाही मागे सोडतील असे हे चिकार छोले आपल्या घरच्या घरी. आणि स्पेशल तडका मी इथं दाखवते, तो सुद्धा द्या. हिरवी मिरची आणि आलं असं उभं किसून घ्या, म्हणजे आलं किसून घ्या, मिरची नका किसू, हाताला आग होईल. उभे चिरून घ्यायचं आहे आणि बटर टाकलेले तर तडक्या पॅनमध्ये एक मोठा चमचा बटर किंवा एक क्यूब टाकू शकता बटरची, आणि एक मोठा चमचा म्हणाल किंवा एक क्यूब. बटर छान असं मेल्ट झालं किंवा तूपसुद्धा घेऊ शकता इथं तुम्ही एक चमचा. आणि छान असं गरम झालं ना तूप छान किंवा बटर छान असं मेल्ट झालं की त्याला टाकलं आलं आणि असे उभे चिरलेले आलं आणि उभे चिरलेल्या मिरच्या आणि छान याला असं फ्राय होऊ द्यायचं. आणि जेव्हा तो तडका लागतो ना आलं आणि हिरवी मिरचीचा, बस तो गरमागरम तडका. आता ह्याच्यात मी हिंगसुद्धा टाकलेली आहे, पाव चमचा हिंग, की आपल्याला ॲसिडिटी वगैरे होऊ नये, कारण की जरा झणझणीत छान झालेलं. छान याला असं स्टर करायचं, 1-2 मिनटं असं तडका राहू द्यायचा ह्याच्यात आणि मग पटकन आपल्या कढईमध्ये टाकायचं आणि सर्व करायचं. तर चला बघूया असं पटकन जाऊन.
छोलेची भाजी रेडी आणि आता मला सर्व करायचं आहे. तुम्ही सर्व करायच्या आधी ह्यात तडका टाकते. बघा किती मस्त झालेली आपली छोले, चिकार छोले. <laughs> सो नवीन नाव आहे, त्यामुळे पटकन असं तोंडी येत नाही त्यामुळे. बट तुम्ही जरी करताल ना तर खरंच ह्या पद्धतीने करा, खूप टेस्टी डिलिशियस होतात हे चिकार छोले. आणि ह्याला तुम्ही पुरीसोबत, कोणतीही पुरी तुम्ही करा, प्लेन पुरी, मसाला पुरी किंवा ब्रेड, पाव, जिरा राईस. मी तर जिरा राईससोबत एन्जॉय केलं, तुम्ही प्लेन राईससुद्धा एन्जॉय करू शकता. बट सोबत असा कांदा आणि लिंबू हवा, कारण की भन्नाट आउटस्टँडिंग असं मस्त झणझणीत तिखट असे छोले झालेले. सो नक्की ट्राय करा ह्या पद्धतीचे असे मस्तपैकी चिकार छोले. पंजाबी स्टाईलमध्ये चिकार छोलेची खूप खूप रेसिपीज आहे आणि खूप नॉर्थ इंडियन ही रेसिपी जी आहे ना ती खूप फेमस आहे. जसं मी म्हटलं की अगदी आपण मोठ्या मोठ्या हॉटेलला, रेस्टॉरंटला जेव्हा जातो तेव्हा भरपूर अशा रेसिपीज आपण म्हणजे आयटम, डिशेस आपण मागवतो, पण त्या अगदी सहज आपण घरी बनवू शकतो आणि अगदी हॉटेलपेक्षाही भारी चवीच्या आपण घरी करू शकतो. तर का नाही, नक्की ट्राय करा ह्या पद्धतीचे असं Chikkar Chole with steam rice और जिरा राईस किंवा फुलके, नान, पुरी कशासोबत एन्जॉय करू शकता. खूप छान लागतात. मस्ट ट्राय रेसिपी आहे. नक्की छोले आणा, भिजवा आणि लगेच आज नाहीतर उद्या नक्कीच करा. अगदी आउटस्टँडिंग रेसिपी आहे. नक्कीच शेअर करा आपल्या मित्रपरिवारांसोबत. भरभरून लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कारण की सगळं करणं निशुल्क आहे, फुकट आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद.